बाल विवाह का खात्मा है जरूरी. बाल विवाह का खात्मा है जरूरी. बाल विवाह अपराध है.
म्हणतंय होत नाही. कोण म्हणतंय होत नाही? बालविवाह मुक्त भारत, बालविवाह मुक्त भारत, बालविवाह मुक्त भारत. भारत झालाच पाहिजे. छान छान छान. ए, बालविवाह मुक्त भारत झाला पाहिजे. बालविवाह मुक्त भारत. ए, चल चल बाहेर. ए, चला की. ए, चला लवकर, चला. अरे, कोण म्हणतंय होत नाही? बालविवाह मुक्त भारत, बालविवाह मुक्त. अरे, कोण म्हणतंय होत नाही? बालविवाह मुक्त भारत, बालविवाह मुक्त भारत. अरे, कोण म्हणतंय होत नाही?
चला.
मोती गावामध्ये बालविवाह रोखण्यासाठी जो कार्यक्रम केलेला आहे तो एस ओ एस बालग्राम संस्था एस एस पी तर्फे कॅन्डल लाईट लावून मिरवणूक करण्यात आली, जनजागृती करण्यात आली व सर्व महिलांनी, बचत गटाच्या मेंबरनी आम्ही शपथविधीचा कार्यक्रम घेतला. अ, अशा प्रकारे खूप छान व अ, कार्यक्रम पार पडला आणि आम्ही शपथविधी घेतली तशी आम्ही.
आजचा कार्यक्रम खूप छान प्रकारे झाला. बालविवाह थांबवण्यासाठी मुक्त भारत जनजागृती करण्यात आली. नाही.
आजचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने झाला. अ, आजचा कार्यक्रम बालविवाह रोखण्यासाठी होता. बालविवाह अ, मुक्त भारत अभियान हे झालं. आम्ही कॅन्डल घेऊन अ, गावामध्ये फिरलो. गावामध्ये फिरल्यानंतर आम्ही इथं कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पाडला आणि जनजागृती केली, शपथ घेतली. शपथ शपथ घेण्याचा कार्यक्रम खूप छान झाला. आमच्या गावामध्ये बालविवाह होऊ देणार नाही, अ, मी सुद्धा करणार नाही, याची मी काळजी घेईन.
नमस्कार, मी अंकुर बालपंचायतची सदस्य आहे. आज आमच्या येथे आज आमच्या येथे बालविवाह मुक्त अभियान घेण्यात आले. अभियानाची सुरुवात करण्यात आली. बालविवाह हा खूप मोठा गुन्हा आहे. आज आमच्या येथे गावातील थोर थोर मोठे पुरुष आणि महिला हे सहभागी होऊन सहभागी होऊन कॅन्डल मार्च काढण्यात आला. बालविवाह कुठे जर होत असला तर तुम्ही ते रोखा आणि कुणालाही करू देऊ नका. बालविवाह हा खूप मोठा गुन्हा आहे. मी तसेच मी शपथ घेते की मी बालविवाह कधी कुणाला करू देणार नाही आणि मी स्वतः करणार नाही. धन्यवाद.
आम्ही शपथ घेतो की आम्ही आमच्या मुलांचे बालविवाह होऊ देणार नाही आणि सोनवती येथे बालविवाह होऊ देणार नाही याची शपथ घेतो.
मध्ये बालविवाह मुक्त भारतची सुरुवात केली, त्याबद्दल एस ओ एसनी चांगली माहिती दिली. एस ओ व सरोजा मॅडमच्या.
आमच्या गावामध्ये बालविवाह होणार नाही याची काळजी घेऊ. एस एस ओ सरोज मॅडमचे आम्ही आभारी आहोत.
नमस्कार, माझं नाव शीतल हनुमान जाधव आहे. मी पहल गटाची सदस्य आहे. आम्हाला पहिल्याची काही माहिती नव्हती. पहि पूर्वीचे माणसं पंधरा सोळा वयाच्या मुलीचेच लग्न करत होते. आम्हाला आता माहिती झाली आहे पूर्ण. अठ्ठावीसच्या दहा दहा अठ्ठ्याण्णवला माहिती झाली. आता माहिती झाली आम्हाला की असं लग्न करायचं नाही, अठरा वर्षाच्या अगोदर लग्न करायचे नाही. आम्ही आता अठरा वर्षाच्या नंतर लग्न करू आणि मुलींचे शिक्षण पूर्ण करू. आणि बालविवाह कम करत असलं गावात तरी पण आम्ही त्यांना असं रोखू आणि दहा अठ्ठ्याण्णवलाच आम्ही माहिती सांगू. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही आदिरा महिला बचत गटातील महिला S O F F S P ग्ला बालग्राम लातूर यांच्या माध्यमातून सोनवती येथे विविध उपक्रम राबविले, जे की आम्हाला माहीत नव्हते. तसेच लहान मुलांचे ट्युशन, शैक्षणिक साहित्य, न्यूट्रिशन व सामाजिक उपक्रमाची माहिती आम्हाला मिळाली आणि याबद्दल आम्ही आदिरा महिला बचत गटा गट सोनवती यांच्या वतीने S S F S P Balgram Latur व सरोज पवार मॅडम तसेच त्यांची टीमचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सीमा लक्ष्मण मिठापल्ले. आमचे गाव सोनवती आहे. किमया महिला बचाच्या बचत गटाच्या महिला आहोत. S O S S S P Latur brown Balgram अंतर्गत बालविवाह मुक्त अभियान सोनवतीमध्ये सुरुवात करण्यात आली. यामध्ये बालविवाह बाबत जनजागृती करण्यात आली. आम्ही किमया गटातील महिलांनी शपथ घेतली की आम्ही आमच्या मुलामुलींचे बालविवाह करणार नाही आणि समाजात हो हो होत अस होत जरी असेल तर बालविवाह असतील तर दहा नऊ आठ या नंबरवर आम्ही फोन लावून त्यांना खात सांगू याची माहिती देणार. तसेच S O S F S P यांचे व सरोज पवार मॅडम यांचे खूप आभारी आहोत. नमस्कार.